नमस्कार, आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि सकाळचं फ्रेश टाईम आहे, फ्रेश वातावरण आहे, त्यामुळे सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि आज आहे नागपंचमी.
टीव्हीचा रिमोट आ
मी नागपंचमीला जायचे म्हणजे वारुळाच्या पूजेला जायचे, पण म्हटलं आधी घरातलं आवरून घ्यावं.
नको, गुलाबी नको आणू, दुसरा आण. हा भांड्याचा.
तृषा उठली आहे, तिचं नाश्ता वगैरे झाला, बाहेर खेळतीये ती. मिलनचं पण आवरून वगैरे झाले, त्यांना बाहेर जायचंय. पण त्याआधी म्हटलं टी व्हीला मंत्र लावा, मंत्र चालू ठेवा नेहमीप्रमाणे. आणि मग जा म्हटलं तुम्ही, माझा स्वयंपाक काय काय झालाय, काय काय चालू आहे ते तुम्हाला दाखवते. नागपंचमीच्या सगळ्यांना मंगलमय शुभेच्छा. कालचे आवळे आहेत, काल फोडून ठेवलेले, इथे वाळायला ठेवले होते, वाळतील ते. आणि चपाती बनवून घ्यायची, नैवेद्य बनवून घ्यायचं, त्याच्यामुळे इथे काढले मी, तवा ठेवलेला आहे तापायला. आणि आज भाजी बनवली आहे मी वांग्याची, गरमागरम भाजी आहे. त्यानंतर इथे शेपूची भाजी बनवलेली आहे. आणि अजून खाली आहे गरमागरम खीर, खीर तांदळाची खीर बनवलेली मी. असं काही आजचा स्वयंपाक चालू आहे, एवढं बनवून झालंय. आणि चपाती नैवेद्य बनवायचा बाकी आहे, तर मी घेते पटकन बनवून, म्हणजे तृषाचं आणि माझं मग आवरायला. स्वयंपाक वगैरे झाला आणि मिलन आले होते, ते जेवण करून गेले. तर बाहेर आता परत मी जेवण नाही केलेलं, म्हटलं आधी वारुळाला वगैरे जाऊन येऊ, घरची देवपूजा वगैरे व्यवस्थित करू आणि त्याच्यानंतर म्हटलं आल्यावरती कपडे चेंज करून मग जेवता येईल निवांत. तर ही साडी अशी काठपदराची साडी मी भरपूर दिवसांनी घातली आहे. काठपदर साडी शक्यतो नाहीच घालत, तुम्ही माझे पोस्ट वगैरे पण भरपूर बघितले असतील. काठपदर साडी नसतीच, नव्याण्णव टक्के मी काठपदर साडी टाळतेच, कारण ती खूप फुगती आणि कॅरी पण नाही करता येत, व्यवस्थित घालता पण येत नाही, चापून चोपून काही बसत नाही. मऊ सिल्की जर साड्या असतील ना काठपदरच्या, त्या बसतात, त्या इझिली घालता येतात साड्या. तर मग ही साडी माझ्या आईची आहे, तर मस्तपैकी होती माझ्याकडं आणि चापून चोपून बसली आणि मला एकटीला ती घालायलाही जमली आहे.
हे दाखव रे प्रश्न. ते त्यांची ठरलेलं.
ब्लाऊज त्याच्यावरती झालेला आहे मॅचिंग. आणि देवपूजा आता करून घेते मी. हे नागनरसोबा जो आहे ते पुडा येतो ना लाह्यांचा, त्याच्यामध्ये भेटतं ते हे, तर त्याचं आता मी ते देवघराला लावलंय ते सकाळीच ताट जेव्हा बनवलं ना पूजेचं ताट, तेव्हा मग ते देव देवघराला तिथे लावलं मी दाराला. आणि मग त्याला लाह्यांची माळ घातली आहे, ते पिवळं वस्त्र जे असतं ते घातलंय, लाल पिवळं पण वस्त्र बनवतात ते पण घातलंय. असं काहीसं जे मी दरवर्षी करते ते ते सगळं असं मी ते तिथे लाह्यांची माळ, त्या सगळ्या दोन तीन प्रकारच्या माळा त्या फोटोला लावलेल्या आहेत तिथे. आणि कृषा विचारत होती काय त्याच्यावरती ते नागनरसोबत ते काय ते
एक तर कुठं वेस्ट नको करू ते, त्याच त्याच करून काय करणार आहे तू? वेस्ट नको करू बाप्पा.
हनुमानासारखं दिसतंय ना, तर तिला वाटतंय की ते हनुमान बाप्पा आहे. ती म्हणते हनुमान बाप्पा हनुमान बाप्पा. ठीक आहे म्हटलं हनुमान बाप्पा तर हनुमान बाप्पा. तर आता इथे धूप वगैरे लावलं. देवपूजा सकाळीच झाली होती माझी, उठल्यावरती आधी देवपूजा करून घेतली होती.
देवघरात मशीन वगैरे येते का? थोडी थोडीशी.
पण म्हटलं आता पुन्हा एकदा त्या फक्त हे लावलं होतं मी, अगरबत्ती लावली होती.
मशीन नको.
म्हटलं मग व्यवस्थित असं परत प्रॉपर देवपूजा करू. फळं ठेवलेले आहेत मी पाच, तिथं प्लेटमध्ये पाच फळं तर होतेच, पाच फळं ठेवलेत. नैवेद्याचं आपण जो आता नैवेद्य दाखवला मी तुम्हाला स्वयंपाक, तो नैवेद्याची एक प्लेट भरून ठेवलेली आहे. देवपूजा चालली आणि पूजेला वारुळाला नेण्यासाठी ते ताट पण मी रेडी केलेलं आहे. पाणी, लाह्या, त्यात बनवलेला नैवेद्य, कुंकू, साखर, शेंगदाणे, अजून असं ते जानवं वस्त्र ते बनवतात, ते सगळं बनवून एका वाटीमध्ये घेतलेले. अगरबत्ती, पाणी, दूध नाही घेतलं अजून त्या तांब्यामध्ये, दूध घ्यायचंय म्हटलं जाताना मग ते दूध वगैरे घेता येईल. उगाच तृषाचा धक्का वगैरे लागला तर सांडण्यापेक्षा म्हटलं आपण जाताना घेऊयात. आणि तृषाचं पण असं छान रेडी केलंय, गजरा लावलाय, मागं तिची पोनी घातली आणि गजरा लावलाय. मी पण तसंच केलेलं आहे, साधी सिंपल पोनी घातली आहे आणि गजरा लावलेला आहे. आईंनी आणलेलं तिला ते मोत्यांचं, गळ्यातल्या मोत्यांच्या बांगड्या हे अशा ट्रेडिशनल फ्रॉकवरती घातलेले. शक्यतो असे ट्रेडिशनल फ्रॉक्स ड्रेस हे घालणंच होत नाही बरं का. ही मी स्टिच करून घेतलेली तिला, कन्यापूजन होतं गेल्या वर्षी, कन्यापूजनसाठी घेतलेली. त्याच्यानंतर ती फ्रॉक घालणंच झालं नाही, तर म्हटलं आज नागपंचमीच्या मुहूर्तावर तिला पुन्हा एकदा घालावी. एकदा दोनदाच सकाळी ते फ्रॉक घालून होतात, त्याच्यानंतर कपडे जास्त वापरलाच जात नाही.
धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
हे ना म्हणायचं.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
काय सूर्यकोटी समर्पण निमने देव तेव्हा काय
देव बाप्पा सगळ्यांना सुखात ठेव.
दुसरं मम्मा ते आपण काय म्हणणार हा
दुसरं कोणतं? आप शुभंकरोती ते रात्री म्हणायचं असतं.
नाही कल्याण क्षमा.
हो.
मी असं काही सावरलेलं आहे. आता आपण मागे चाललोय वारुळाला. इथे एक छोटंसं वारुळ आहे झालेलं तयार. मिलन म्हणले तिथेच जा, गेल्या वर्षी आहे तिकडे लांब आहे थोडंसं, तिकडे गेलतो त्या वारुळाला, पण आता आहे इथे, तर म्हटलं इथेच जाऊन यावं. तर आता चाललेलो आहे. पूजेचं ताट वगैरे, नैवेद्य, सगळ्या काही गोष्टी, दूध दूध तिथं बॉटलमध्ये दिलेलं आहे. म्हटलं याच्यात हिंदळण, मग तिथं गेल्यावर तांब्यामध्ये वगैरे होते असं काहीसं. काय झालं?
ही प्यायचं पाणी सांडते.
सांडू नकोस का?
नाही, लय गवत आले.
पलीकडे नाही जाता येत का? चल बघून येऊ. चल तृषा, का नाही जाता येत मागणं?
लय गवत वाढले.
हा का? इकडनं पण अरे लय लांब जायला लागल मग आपल्याला समोरनं. इकडं पण गवतच आहे ना, आता काही खरं नाही. चल, दूध टाकले तांब्यात, म्हणलं बॉटल आणि हे ते, त्याच्यापेक्षा चला हळूहळू घेते. ही चालली पाय पाय म्हणून, नाही तर ताटन हे मग नाही जमत, असं हिंदळतं ना मग. थोडंच गच्च नाही भरलं पूर्ण, थोडंच भरलंय. कडेवरती पाटकोळी घेतली. रस्ता आहे का पण नीरज? नक्की तुझ्या मागे येते बर का मी.
आहे रस्ता मागणं नव्हता का रे? बरं झालं, हा चांगला आहे ते रस्ता. मग ते बघ तिथं छोटस वारूळ तयार झाले समोर, दिसलं का तुला? नीरज इकडं कुठं चाललाय तू? इकडं कुठे वारूळ आहे तेव्हा? येड्या तर तिथे समोर तो छोटस हे वारूळ तयार झालेले आता. आणि आपलं तिथं घर आहे, किचनची खिडकी वगैरे मला तिथनं दिसलं होतं, म्हणजे मिलननी सांगितलं होतं की इथे जा म्हणून वारुळाला लांब जाण्यापेक्षा. तर आहे वारूळ तर तयार झालेलं आहे, छोटं असलं तरी पण. त्याच्यामुळे इथेच आलोय पूजा करायला आपण. आता इथे पूजा करून घेते. ताट आहे. तृषा चला इकडे बाबू, खाऊ देऊ बाप्पाला.
या झाली. एकच थोडं दे ना मला.
दुदू येणेच टाक ना तू.
हम्म. नाही, थोडस
हम्म
मला दे.
बाप्पा सगळ्यांना सुखात ठेव.
या बाप्पा, सगळ्यांना सकाळ.
ते दोरा बनवून आणतात ना, ते काय असतं काय असतं ते मला नाही माहिती. आई आम्हाला ना वारुळाच्या इथेच बांधायची, आपल्या गळ्यात हातात काहीतरी कुठेही. तर मी आता तृषाला पण बांधलंय तिच्या चैनीला आणि माझ्या गळ्यातल्याला बांधतीये. ते काय असतं ते मला नाही माहिती, पण बांधतात दोरा. हा दोरा आहे ना.
ते दोरा आहे तो.
<laughs> बरं, अशी छान पूजा झाली आहे बॉटल. आता इथे फोटोज काढू थोडेसे. पूजा आहे तिथं आवाज येतोय मस्तपैकी. आमची छान वारुळाची पूजा झाली.
पियुष मला पण येणार आहे.
आणलं होतं ते सगळं वाहिलं देवाला. फोटोज व्हिडिओज पण छान झाले. मोकळं वातावरण आहे, पाऊस नाहीये, त्याच्यामुळे पूजा निवांत झाली. आता आपल्या इथलच्या ताई वगैरे त्या तिकडे जाणार होत्या लांबच्या वारुळाला, त्यांना सांगते की इथे येऊन पूजा करा. मम्मीला आणि त्यांना सांग रे म्हणून जवळ इथं झोका खेळता येईल का रे का नाही?
येतो.
चल झोका खेळू थोडासा. तिथं झाडाला ना दोन वर्षापूर्वी झोका बांधलेला आहे, तो तसाच आहे. हिला घेतो का रे? मी ताट घेतलंय ना.
चल बस.
<laughs> बस म्हणलं तर बघ ती लगेच.
ना
बस ना मग, पाव पाव कर. चल चल, त्याचा हात पकड. हम्म नको हात पकड ना. बर चल, नको बर चल, नको घेतो बाळा मी ताट, राहू दे ताट, काही नाही एवढं.
नको. दे इकडे घेतो का?
चला आता तिथे आहे ना त्या झाडाखाली झोका आहे तिथे.
चल.
आता येतोय का काय खेळता बघू. नागपंचमीला झोका तर खेळतातच, तिथं जाऊन झोका खेळू आपण.
झोका तुटल्यावर
झोका कस काय तुटल?
तुटणार आहे.
का तुटणार आहे? मी बसल्यावर येडा.
नाही हो, तिथं गेलेले जरा.
तेव्हापासून आम्ही खेळण्यात गेलो.
काय झालं?
ते वरतून दोरा तुटायला आलाय.
हा का, एखाद दोन झोके होतील ना, बघू ट्राय करू. हम्म हम्म
पण असे म्हणजे जास्त झोके खेळला ना मग लगेच.
हा तृषा चल पटपट. असं ट्रेडिशनल लुक दोघींनी केलं होतं, कसं वाटतंय?
घरी जायचं.
हो घरी जायचं ना, भूक लागली आता. देवाला नैवेद्य वगैरे घरचं सगळं झालं, कामच सगळी आटपली. पावसा पाण्याचं म्हटलं आधी हे वारवाचं वगैरे झालं ना, टेन्शन नसतं. नागनरसोबा घरातली ती पूजा पण झाली.
बघा, एक दोरा तुटणार आहे.
काय तुटलंय? दोरी तुटली? मला तर नाही दिसत रे.
हा, तुटणार आहे. तो का किती खुश झालाय बघ.
कुठं?
तो का.
तिथं वरती का?
हा.
एखाद झोका खेळू, जाऊ दे, पडले तर लय जोरात नाही पडणार. <laughs> खालीच आहे झोका, आता इथं झोका खेळू. पकड बरं, बसते मी.
कशाला?
झोका खेळायचा असतो बाबू नागपंचमीला, तुला माहित आहे का?
नाही.
आम्ही छोटो होतो तेव्हा किती खेळायचो.
नाही.
मग बस. ए ती आली, ती सुटलेली नाही ना?
हम्म.
तुम्हाला भीती दाखवली बरं का नीरज.
नाही, खरं वाटतं, भीती नाही.
जाऊ दे, एक दोन झोके तर खेळते मी. चप्पल निघाली, चप्पल पडली तर पडणार मी लय जोरात आहे, उंच आहे तसं.
बांधलेलं आहे. मम्मी उठ मग खाली.
भरपूर जण झोके खेळतात बरं का नागपंचमीला. आम्ही लहान होतो ना तेव्हा मम्मी सोबत जायचो, इतके झोके असं उभं राहून याच्यावरती इतके झोके खेळायचो ना, खूप छान वाटतं. आणि लकीली आपल्या इथे आहे झोका, वारुळाची पूजा पण छान झाली, झोका पण खेळायला भेटला.
मम्मी उठ ना, पडते.
का नाही पडत? तिला किती भीती वाटते मी पडल तर. नाही पडत बाबू, तो वेडा आहे, तो काय पण म्हणतो, झाड आहे तो, नाही पडणार.
हा,
ये तुला घेते इथं, ये ना एक दोन खेळू.
नको. काय कसं बोलले मी?
तू कधी तेव्हा ना, तेव्हा तू घसरली होती. पाहिजे तो.
तुटलं ना मला लागलं ना, मला काय नाही.
का रे, आमच्या वेळेस नाही तुटला, तुझ्या वेळेस आता तुटला ना, असं पडला पाहिजे ना. छान वाटलं बरं का झोके, स्लो स्लोच खेळले पण मस्त वाटलं.
चढत
लिंबाचं झाड आहे, लिंबाच्या झाडाला दोन तीन वर्षापूर्वी बांधलेला झोका आहे हा. हा बघ असे झोके खेळायचो आम्ही लहान होतो त्या जुन्या आठवणी किती मस्त वाटतं बघ. तृषा बघ कसं खेळतो तो, हे की नाही? <laughs> तृषाला वाटते भीती, कारण ती याच झोक्यावर नाही ना एकदा पडली होती, पाठीला वगैरे खूप लागलं होतं तिला, त्याच्यामुळे ती झोक्याला घाबरतीच. वातावरण पण खूप छान झाले, एकदम मस्त वाटतंय. बघ कुठं दोरी बिरी तुटली रे, आणि पडला तर तू आता किती जोरात लागल तुला.
काय बी नाही लागत.
स्लो घे. <laughs>
नाही तुटत.
बघ बघ किती उंच गेला बघ त्याचा झोका. बासे नीरज, आम्ही काय करायचो, असं झोका घ्यायचो आणि वरती पानं असायचे ना, ते पानं असं कोण तोडून आणल असं करायचो. बासे नीरज, मलाच भीती वाटायला लागली.
काय नाही बाबू, काय नाही होत.
पाय किती मजा आली.
हम्म, मस्त वाटलं बरं का, मला पण छान वाटलं झोका खेळून. अशी छान पूजा झाली, मस्त वातावरण आहे, मस्त छान हॅपी हॅपी सगळं झालं.
हे घे बाबा तुला पान.
पूजा मस्त झाली, झोका पण खेळायला भेटला तृषाने आणि मी तर तुम्ही बघितलंच असं ट्रेडिशनल लुक केलं होतं. आणि स्पेशली ही साडी माझ्या आईची साडी आहे, ती साडी घातली ना एकदम छान वाटतं बरं का, मस्त वाटतं. आणि काठपदराची साडी तुम्हाला माहिती आहे, मी काठपदराची साडी जास्त शक्यतो घालतच नाही, आपलं पार्टी वेअर वगैरे अशाच असतात. पण चापून चोपून बसली ही साडी आणि मला स्पेशल म्हणजे घालता आली आहे त्याच्यामुळे घातली मी. आणि छान वाटतंय मला तिची साडी घालून, मस्त वाटते. ब्लाऊज माझा आहे पण त्याला मॅच झालाय तो ब्लाऊज एकदम मस्त. त्याने सिम्पल लुक केलं होतं, असं गजरा गेला वाटतं निसटून.
तुला मजा आली ना बाबा?
व्हाईट नाही भेटला मला, हा रेड आणि तिचा तो व्हाईट होता, तिचा पण गेला निसटून. घरी जातो, जेवण करतो आपण केलेला स्वयंपाक. मिलन तर जेवण करून बाहेर गेलेले आहेत.
खाली उतर.
इथनं जाऊच वाटत नाही कारण शेतातलं वातावरण इतकं छान झालंय ना, वरती ढग वगैरे तुम्हाला दिसत असतील, एकदम मस्त वातावरण झालंय. थंडगार हवा सुटली, पण पाऊस आला तर भिजावं लागेल आम्हाला, त्याच्यापेक्षा घरी गेलेलं बरं. जिथनं आलो तिथनंच जाऊ मधनं आता त्या साईडनी. छान दिवस गेला. आता दहा तारखेला मिलनचा बड्डे, आज नऊ तारीख येणार आहे, उद्या मिलनचा बड्डे, त्याचं पण काहीतरी प्लॅनिंग करायला लागेल आता.
हा.
रात्री सेलिब्रेशन बघू करते की नाही, केला तर त्याचा सेपरेट ब्लॉग येईल. तर असं काही सातचा छान दिवस होता, नागपंचमीचा दिवस, नागपंचमीची पूजा छान झाली मस्तपैकी. जशी मला जमली तशी, जशी मी दरवर्षी करते तशीच पूजा केली, असं काहीसं. तृषा चला सगळ्यांना बाय बोला, हॅप्पी नागपंचमी म्हण ना.
Happy
<laughs> तर सगळ्यांना पुन्हा एकदा नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. असेच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा.
असंच चॅनेलला कनेक्ट राहा, सबस्क्राईब करा, <laughs> असंच चॅनेलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. नीरज चल बाय बोल.
बाय.
<laughs>